नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 17 जानेवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं, गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. गॅप डाऊन ओपनिंग कालचं क्लोजिंग इथे होतं, आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग व्हायच्या वेळेलाच प्री ओपन मार्केट सेटल झाल्यावरच मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलं होतं की मार्केटमध्ये जरी गॅप डाऊन ओपन होत असलं आणि ओपनिंग नंतर पहिल्यांदा सेलिंग येणार असलं तरी सुद्धा सध्याचं मार्केट हे बाय ऑन डिप्स आहे. तुम्हाला अशा वेळेला काय करायचं असतं, जवळपासचा आपल्याला एक सपोर्ट शोधून काढायचा असतो आणि तुम्ही बघू शकता इथे ओपन झालं, खाली सपोर्ट कुठे होता, या लेवलला सपोर्ट होता. खालची आपली जी इम्पॉर्टंट लेवल होती ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार होती. तर त्याच्यामुळे ह्या लेवलला आपल्याला जो सपोर्ट होता या सपोर्टला काय झालं, बाईंग झालं आणि पुन्हा वर गेलं. आणि मी हे पण सांगितलं होतं की जरी आज गॅप डाऊन ओपन होत असलं तरी सुद्धा जर मार्केटला निगेटिव्ह जायचं असेल तर मार्केट आपल्याला त्याचे इंडिकेशन्स देणार, बिअरिश प्राइस ॲक्शन होणार, काहीतरी एम पॅटर्न होईल, काहीतरी होईल आणि त्यानंतर क्लोजिंग जे आहे ते सुद्धा आपल्याला प्रॉपर पद्धतीनं निगेटिव्ह मिळणार आहे. म्हणजे पहिल्या दिवशी तर आपल्याला कळणारच नाही की एवढं मोठं सेलिंग का झालं आणि तिथून मग आपल्याला कदाचित सेलिंगची सुरुवात होऊ शकते. जोपर्यंत तसं होत नाही तोपर्यंत हे मार्केट बाय ऑन डिप्स आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता तुम्ही बघू शकता काय झालं, वर गेलं, वरच्या बाजूला ही आपली इम्पॉर्टंट लेवल होती 48,250 ची, ती ब्रेक करायचा प्रयत्न केला त्याला साईडवेज, कारण काय झालं होतं इथपासून म्हणजे साधारण 48,000 पासून आपल्याला 200-250 पॉईंटचे एक मुवमेंट ऑलरेडी बघायला मिळालेली होती. तर हे एवढी साधारण एक 250 ते 300 पॉईंटची मुवमेंट झाल्यानंतर मग आणखीन बायरनी जरी जोर लावायचा प्रयत्न केला तरी मग वर जाऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे काय झालं, मग पुन्हा एकदा आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं. पुन्हा आपण ह्याच लेवलपाशी आलो, परत इथेच सपोर्ट घेतला गेला आणि मग साईडवेज होऊन आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालं. आता हे क्लोजिंग पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे? तर हे क्लोजिंग आपण असं म्हणू शकतो लॉंग टर्मच्या दृष्टीने विचार करायला गेलं तर आपल्याला हे क्लोजिंग पॉझिटिव्हच आहे, याला काही निगेटिव्ह म्हणता येणार नाही. शॉर्ट टर्मच्या दृष्टीने, Intraday च्या दृष्टीने बघायला गेलं तर हे जे क्लोजिंग आहे ना पॉझिटिव्ह आहे ना निगेटिव्ह आहे, हे न्यूट्रल क्लोजिंग आहे. तर आज कशा पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट झाली हे आपल्याला इथे लक्षात आलं असेल. आता आपण काय करूया, आता आपण उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ते बघूया आणि त्यासाठी मी <clears throat> bank निफ्टीमध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल ही लेवल आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे? 48,300ची आहे. खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर 48,000ची आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की खाली 48,000 वर 48,300, 300 पॉईंटचा डिफरन्स आहे. 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असला की आपण काय करतो, इथे सेंटर लाईन काढतो. ही साधारण 48,150च्या आसपास असलेली सेंटर लाईन आहे. आता उद्या काय होऊ शकतं, जर समजा ह्या एरियामध्ये, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आजचं जे क्लोजिंग आहे किंवा ह्या लेवलच्या थोडंसं वर इथे आपल्याला जर कुठेही ओपन झालं, ह्या सगळ्या भागामध्ये, एवढ्या भागामध्ये कुठेही ओपन झालं तर काय होईल, मार्केटमध्ये पुन्हा तेजी होऊ शकते. ही गोष्ट लक्षात ठेवा. ओपनिंग जर ह्या एरियामध्ये कुठेही झालं, म्हणजे आजचं क्लोजिंग जिथे आलंय इथपासून ते अगदी 48,300 पर्यंत, तर ओपनिंग इथे झाल्यानंतर मग तेजी होऊ शकते, कारण मग हा पूर्ण पॉझिटिव्हच गोष्ट होणार. मग तुमच्या दृष्टीनं काय होईल बघा, इथे खाली आलं होतं परत वर चाललंय तर एन शेप बनून आपल्याला वर जाऊ शकतं, किंवा थोडंसं इथनं वर जाईल, थोडंसं परत इथपर्यंत खाली येईल आणि डब्ल्यू शेप बनवून वर जाऊ शकेल. म्हणजे हे सेलिंग झालं, त्यानंतर हे बाईंग आलं आणि अशा पद्धतीनं जाईल, डब्ल्यू शेप बनवेल, एन शेप बनवेल, असं काहीतरी बनवून मग आपल्याला तेजी होताना बघायला मिळू शकते. तर आपल्याला फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं तर आपल्याला पॉझिटिव्हच आहे, हे गोष्ट लक्षात ठेवायची. खूप जास्त गॅप अप ओपन झालं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की मग काय होईल, साधारण 400च्या आसपास, कारण इथून पुढे काय होणार, हा जो 400 ते 500चा एरिया आहे हा आपल्यासाठी काय असणार आहे, हा एरिया आपल्यासाठी रेझिस्टन्स झोन असणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे राऊंड फिगर आहे, 48,500 हा राऊंड फिगर आहे, त्यामुळे हा एरिया आपल्यासाठी इथे रेझिस्टन्स झोन असणार आहे. त्यामुळे जर जास्त गॅप अप ओपन झालं, 300च्याही वर झालं तर मग थोडंसं ह्या एरियाला जाऊन मग सेलिंग येऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे खालनं जर वर जात असेल तर आपल्याला जास्तीत जास्त कोणतं टार्गेट ठेवायचं आहे, 300ची लेवल ब्रेक झाल्यानंतर, 300ची लेवल ब्रेक झाल्यानंतर जास्तीत जास्त 400, थोडंसं जास्त ठेवणार असू तर 450 आणि खूपच जास्त ठेवायचं असेल तर 500. कारण ह्या एरियामध्ये गेल्यानंतर इथून तरी खाली येऊ शकतं किंवा 450च्या आसपास जाऊन खाली येऊ शकतं किंवा 500च्या आसपास जाऊन एकदा रिट्रेसमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. त्यामुळे वर जात असताना टार्गेट कोणती ठेवायची तुमच्या लक्षात आलं. ओपनिंग कुठे असेल तर काय करायचं लक्षात आलं. खाली इथे ओपन झालं, वर जात असेल म्हणजे एक लक्षात ठेवा, वर जायला एक 100-150 पॉईंट 200 पॉईंटचं जर गॅप असेल तर आपण वर जाऊ शकतो. डायरेक्ट तिथेच ओपन झालो, समजा 48,400ला ओपन झालं तर वर जास्त जायला गॅपच नाही आहे, वर रेजिस्टन्स झोन आहे, मग पहिल्यांदा प्रॉफिट बुकिंग येणार, जागा होणार आणि मग आपण वर जाणार. ही गोष्ट तिथे लक्षात ठेवायची असते. तर हे झालं. जर फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं तर काय होईल? जर समजा फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झाला, आता गॅप डाऊन ओपन म्हणजे कुठे, तर तुमच्या लक्षात येईल बघा, मागच्या म्हणजे काल आणि आज मिळून आपल्याला ही जी 48,000ची लेवल आहे, मी तुम्हाला साधारण दाखवतो तुम्हाला, ही लेवल जी आहे ही लेवल आपल्याला एकदा आपण इथे बघा ब्रेकआउट केलं, परत लेवल टेस्ट करायला खाली आलं, त्यानंतर जेव्हा जेव्हा खाली आलंय ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करते. जेव्हा जेव्हा आपण खाली आलो इथे बघा सपोर्ट म्हणून काम करते, पुन्हा वर गेलो, आज पुन्हा खाली आलो, परत सपोर्ट म्हणून काम करते. आता इथे काय झालंय, ही लेवल आपल्याला अनेक वेळा टेस्ट झाली आहे, त्यामुळे जर आता इथे ओपन झालं, फ्लॅट ओपन होऊन किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन होऊन 48,000ची लेवल ब्रेक होत असेल तर मग काय होऊ शकतं, मग थोडंसं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि मग 47,900 आणि 47,800 म्हणजे ही लेवल आहे बघा 47,800च्या आसपास आपल्याला लक्षात येईल. तर इथे आपल्याला ब्रेकआउट झालं होतं, परत लेवल टेस्ट करायला खाली येऊन सपोर्ट घेतला होता, त्यामुळे मग इथून खाली येत असेल तर जसं इथून वर जात असताना आपल्याला हा एरिया जो आहे हा रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे, त्याच पद्धतीनं आपल्याला साधारणपणे हा जो एरिया आहे 47,800 ते 47,900 हा एरिया आपल्याला सपोर्ट म्हणून काम करू शकतो. तर इथपर्यंत येऊन म्हणजे समजा जर खाली येत असेल तर इथून येऊन किंवा ह्या मधोमध येऊन किंवा अगदी 47,800 पासून येऊन एकदा आपल्याला वरच्या दिशेनं बाउन्स बघायला मिळू शकतो. इथे लक्षात ठेवा, इथे बाउन्स येईल किंवा इथे रिट्रेसमेंट होईल, पण ह्या दोन्ही वेळेला त्यानंतर काय प्राइस ऍक्शन होतीये त्याच्यावर मग पुढच्या गोष्टी सगळ्या अवलंबून असणार आहेत, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं. तर मी इथे तुम्हाला दोन्ही बाउंड्र्या सांगितल्या आहेत, कशाच्या जवळ गेल्यानंतर काय करायचं, 47,800च्या जवळ आल्यानंतर मग जास्त सेलिंग बघायचं नाही, प्राइस ऍक्शन बघून मग बाय करायचं की सेल करायचं हे ठरवायचं. तसंच इथे 48,500च्या जवळ आल्यावर मग जास्त बाय करायला बघायचं नाही, प्राइस ऍक्शन बघून मग सेल करायचं की त्यानंतर मग प्राइस ऍक्शन पूर्ण झाल्यावर बाय करायचं, हा निर्णय आपल्याला घेता येऊ शकतो.
तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण, ज्याच्यामध्ये आपण प्राइस ऍक्शनचा विचार केला. आता आपण थोडासा ओपन इंटरेस्टचा विचार करूया. आता मागच्या जवळजवळ 8-10 दिवस मी हे ओपन इंटरेस्ट विषयी दाखवतोय. आपण एक व्हिडिओ सुद्धा केला की चार्टवर ते लावायचं कसं असतं, पण ह्याच्यामध्ये बरेच ऑप्शन्स आहेत. म्हणजे तुम्ही जर इथे बघितलं, ह्याला सेटिंगला क्लिक केलं तर तुम्हाला ओपन इंटरेस्ट लावायचा आहे का चेंज इन ओपन इंटरेस्ट लावायचा आहे, एक्सपायरी कोणकोणत्या वापरायच्या आहेत, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाले असतील. तर मी तुम्हाला ह्या शनिवारी एक आणखीन व्हिडिओ तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहे, ज्यामध्ये मी ह्याच्यावर डिटेल अनालिसिस करणार आहे की कधी कुठली गोष्टी वापरायच्या, कोणत्या वापरायच्या नाहीत, तर आणि त्याचा आपल्याला लाईव्ह मार्केटमध्ये कशा पद्धतीनं वापर करायचा आहे. तर ह्या शनिवारी विकेंडला मी तुम्हाला कदाचित त्याच्यावर एक व्हिडिओ देऊ शकतो. तो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल डिटेल, मागच्या ह्याच्यामध्ये फक्त आपण कशा पद्धतीनं हे स्क्रीनवर आणायचं एवढंच बघितलं होतं. आता त्याचा वापर कसा करायचा हे देखील मी तुम्हाला सांगू शकतो. तुम्हाला जर तो व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा. कमेंट जर भरपूर आल्या तर मी तो व्हिडिओ बनवेन, नाही आल्या तर मी वीकेंड एन्जॉय करेन. तर ह्या पद्धतीनं आपल्याला इथे लक्षात आलंय की आता ओपन इंटरेस्ट लावल्यानंतर आपल्याला आणखीन चित्र क्लिअर झालंय. बघा तुम्ही इथे बघू शकता 48,300 असेल किंवा 48,500 असेल, साधारणपणे 48,500 ला थोडं जास्त आहे. 48,300 48,500 हा सगळा काय आहे आपल्याला रेझिस्टन्स झोन दिसतोय. पण इथून वर गेलं तर थोडंसं शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि 48,500 पर्यंत आपण जाऊ शकतो असं चित्र आहे. पण त्याच्या आधी बघितलं तर 48,200 ला सुद्धा रेझिस्टन्स आहे, त्याच्या आधी बघितलं तर 48,100 ला सुद्धा रेझिस्टन्स आहे. पण सध्या ओव्हरऑल मार्केटची स्थिती बघता जर गॅपअप ओपन झालं तर ह्या सगळ्याचा शॉर्ट कव्हरिंग येऊन आपण 48,500 पर्यंत जाऊ शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर खाली येत असताना तुम्ही जर बघितलं तर 48,000 ला तुम्हाला काय दिसतंय, 48,000 ला तुम्हाला थोडा सपोर्ट जास्त दिसतोय, अर्थात रेझिस्टन्स सुद्धा आहे पण सपोर्ट जास्त. इथे वर बघितलं तर तुम्हाला दिसतंय रेझिस्टन्स खूप मोठा आहे, सपोर्ट अजिबात नाहीये. तुम्हाला बघा सपोर्ट अजिबात नाही, अगदी छोटा छोटा तुम्हाला इथे हिरवे स्तंभ दिसतील, ह्याच्यामध्ये सपोर्ट जास्त नाहीये. इथे तुम्हाला थोडंसं काय आहे म्हणजे इथे लक्षात घ्या 48,100 ला थोडासा सपोर्ट जास्त आहे, 48,000 ला थोडासा सपोर्ट जास्त आहे, 48,100 ला थोडासा रेझिस्टन्स जास्त आहे. इथेच थोडंसं आपल्याला काय आहे 50-50 सारखी किंवा 60-40 सारखी परिस्थिती आहे. पण बाकी ठिकाणी क्लिअर कट रेझिस्टन्स आहे. खाली आलात तर बऱ्यापैकी चांगला आपल्याला सपोर्ट आहे, म्हणजे इथून जर बघितलं तर इथे आपल्याला चांगला असा सपोर्ट दिसतोय. तर त्याच्यामुळे काय होईल, ज्या लेवल ब्रेक होतील त्यानुसार आपल्याला लक्षात घ्यायचं. इथून वर टिकत राहिलं तर काय होईल, हे सगळे जे आहेत ज्यांनी ज्यांनी इथे कॉल रायटिंग केलेलं आहे हे सगळे शॉर्ट कव्हर करणार आणि ते आपल्याला इथपर्यंत घेऊन जाणार, आणि ह्याच्याजवळ यायला लागलं की हे लोक सुद्धा शॉर्ट कव्हर करणार आणि 48,400 500च्या दिशेनं आपण मग जाऊ शकतो. इतकीच आपल्याला शक्यता हा ओपन इंटरेस्ट बघून लक्षात येते. त्याच पद्धतीनं इथून जर खाली यायला लागलं तर ज्यांनी ज्यांनी 48,000ला पुट रायटिंग केलेलं आहे आणि हा सपोर्ट बनवलेला आहे त्यांना मग लॉसेस व्हायला लागतील, त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागेल आणि मग लॉंग अनवाइंडिंग होईल आणि त्यामुळे आपण आणखीन एक 100-200 पॉईंट खाली जाऊ शकतो असं आपल्याला इथे चित्र दिसतंय. तुम्ही लाईव्ह मार्केटमध्ये सुद्धा मी मुद्दाम एक आठवडा तुमच्यासाठी ठेवलं की तुमच्या तुम्ही एक्सपेरिमेंट करून बघा आणि मग तुमच्या लक्षात येतंय का, आणि त्यानंतर मी जर व्हिडिओ शनिवारी दिला तर तुम्हाला पुढच्या आठवड्यापासून याचा खूप चांगला वापर करता येऊ शकेल. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पटापट पुढे जाऊया आणि उरलेल्या इंडेक्सचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी निफ्टीचं अनालिसिस करतोय, निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल मागच्या 2-3 दिवसापासून निफ्टी साईडवेज झालेलं आपल्याला दिसतंय. तर इथे जर तुम्ही बघितलं तर वरच्या बाजूला साधारणपणे 22,100च्या आसपास किंवा 22,000 आपण असं म्हणू शकतो की 125च्या आसपास आपल्याला एक हाय बनलेला आहे. आणि खालच्या बाजूला बघायला गेलं तर साधारणपणे आपण असं म्हणू शकतो की 22,000, पण मी तुम्हाला ही लेवल काढून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 22,000चे थोडंसं वरच्या बाजूलाच आपल्याला इथे म्हणजे 22,025च्या आसपास वगैरे असंच आपल्याला सपोर्ट बनलेला दिसतोय. म्हणजे हे जे 2 दिवस आहेत 15 आणि 16 तारखेला तर आपण साईडवेज झालोय. मी नेहमी सांगतो तेजी झाली आहे, साईडवेज होतंय, 60 ते 70% शक्यता अशी असते, 60% शक्यता अशी असते की तेजी कंटिन्यू होईल, 10% शक्यता अशी असते की साईडवेज कंटिन्यू होईल आणि 30% शक्यता अशी असते की इथनं सेलिंग येईल. तर त्याच्यामुळे आपल्याला बघायचं आहे की कशा पद्धतीनं हे वर्कआउट होतंय. पण आता सध्या दिसतंय ह्याच्यावरनं आपल्याला हे पॉझिटिव्हच मानलं पाहिजे. तेजी झालेली आहे, साईडवेज होतंय. समजा आता काय झालंय बघा, इथपर्यंत सेलिंग आलं, इथपर्यंत गेलो, थोडंसं खाली आलं आणि डब्ल्यू पॅटर्न म्हणून वर जायला लागलं तर आपल्याला एक चांगली तेजी सुद्धा बघायला मिळू शकते. आपण नवीन लाईफ टाईम हाय पुन्हा एकदा लावू शकतो. तर अशा पद्धतीचं चित्र दिसतंय. मात्र सेलिंग कंटिन्यू झालं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की इथे बघा तुमच्या लक्षात येईल की ही जी ही लेवल आहे, म्हणजे आपण इथे ही लेवल दाखवतो तुम्हाला बघा आणि ही लेवल दाखवतो. खरं बघायला गेलं तर एवढंच, पण अगदी जास्त डिटेलमध्ये बघायला गेलं तर तुम्हाला मी इथे दाखवतो ही लेवल म्हणजे 21,925 आणि साधारणपणे 22,025, म्हणजे इथे तुम्हाला दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल बरोबर. हा एरिया जो आहे हा ह्याच्यामध्ये जास्त Trading झालेलं नाहीये बघा. इथे थोडंसं झालंय, म्हणजे ह्या एरियामध्ये थोडंसं Trading झालंय आणि इथे थोडंसं झालंय. बाकी 2 दिवसामध्ये हा एरिया जो आहे ना हा अनटच आहे, म्हणजे कमीत कमी टच झालेला आहे. तर त्याच्यामुळे ही जी गॅप आहे ही गॅप आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. त्यामुळे जर समजा खाली येत असेल तर ही गोष्ट लक्षात ठेवा की ही जी लेवल आहे 21,975 ची घेतली आपण खालच्या बाजूला, जर खाली जात असेल तर ही 925 पर्यंतची जी लेवल आहे ही आपल्याला काय म्हणून काम करणार आहे, सपोर्ट म्हणून काम करणार आहे. त्यामुळे इथे येऊन आपल्याला बाउन्स बघायला मिळू शकतो. आणि जर समजा इथे प्राइस ॲक्शन झाली, म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल की ही तेजी झाली आहे, इथपर्यंत खाली आलं, परत इथपर्यंत गेलं आणि इथपर्यंत खाली येत असेल तर एम पॅटर्न सुद्धा बनवू शकतो. त्यामुळे इथनं जर खाली आलं तर ह्या एरियामध्ये काय होतंय हे बघणं आवश्यक आहे. जर हा एरिया ब्रेक झाला आणि खाली जात असेल तर मग थोडंसं कंटिन्यू होऊ शकतं आणि 19,925च्या खाली 21,875, 21,825 अशी तीन टार्गेट आपल्याला टोटल खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं खाली जात असेल तर. वरच्या बाजूला आपण काय केलंय, 22,050ची ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे. जर इथनं वरच्या दिशेनं ब्रेकआउट येत असेल तर मी सांगितलं तसं थोडंसं खाली जाऊन जर ब्रेकआउट आला तर एक डब्ल्यू पॅटर्न प्रॉपर बनेल. खाली न जाता ब्रेकआउट आला, इथे आलं आणि इथनंच वर गेलं तर एन पॅटर्नचा ब्रेकआउट बनेल. तर आपल्याला जे काही होईल तर 22,050च्या वर टिकल्यानंतर 22,100, 22,150 आणि ह्या आसपास आपण नवीन लाईफ टाईम हाय बनवलेला आहे, तर ती लेवल जर ब्रेक झाली तर थोडंसं 22,000 जास्तीत जास्त 200 पर्यंत आपण वर जाऊ शकतो. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचं मी तुम्हाला चार्ट दाखवतोय. त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल मी काढलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला तुमचं विश्लेषण करण्यासाठी हे इंडेक्सचा म्हणजे ह्या चार्टचा उपयोग होईल. हे झालं फिन निफ्टी. फिन निफ्टीमध्ये आज ऑप्शन सेलरची एक्सपायरी होती, आपल्याला खूप साईडवेज मार्केट बघायला मिळालेलं आहे. आपण आता पुढे जाऊया आणि त्याच्यानंतर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा सुद्धा मी चार्ट तुम्हाला दाखवतोय, ज्याच्यामध्ये सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. सेंटर लेवल सुद्धा आज आपल्याला इथे बघायला मिळते. तर ह्याचा सुद्धा तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने इम्पॉर्टंट लेवल आहेत ह्या लक्षात येऊ शकतील. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि मागच्या एक आठवड्याभरापासून मी तुम्हाला ही एक महत्त्वाची सूचना सांगतोय. आपल्या Share Market Marathi चे दोन आणखीन जे भाग आहेत, आत्ता आपण बघतोय हा फ्री कोर्सचा भाग आहे. 3 लेअर सिस्टीम आहे आपल्याकडे. पहिला भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला FreeCourse आहे, ज्याच्यामध्ये मी अनेक व्हिडिओ ShareMarket संबंधी देत असतो. त्याचबरोबर आपण इथे दैनंदिन विश्लेषण देत असतो. तर हा सगळा फ्रीचा भाग आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये मी तुमच्याकडनं कुठलेही काहीही चार्जेस घेत नाही. त्याच्यानंतर दुसरी लेवल आहे ज्याला मी प्रीमियम ग्रुप म्हणतो, जो आता आपल्याला नव्यानं म्हणजे ज्याच्यावर आपण पूर्वी अनेक उपक्रम राबवलेले आहेत, आता नव्यानं मी पुन्हा एकदा प्रीमियम ग्रुपवर काही नवीन उपक्रम राबवणार आहे. हा उपक्रम सुद्धा फ्री आहे, पण ह्याच्यासाठी मला तुमच्याकडनं कमिटमेंट पाहिजे. कमिटमेंट काय, तर तुम्ही एक Upstox किंवा AliceBlue किंवा एंजल वनमध्ये किंवा सॅमकोमध्ये एक फ्री DematAccount जर मी दिलेल्या रेफरल लिंकद्वारे ओपन केलं तर तुम्ही ह्या प्रीमियम ग्रुपचा पार्ट होऊ शकता. आणि याच्यासाठी फी वगैरे काही नाही आहे, लाईफ टाईम फ्री मेंबरशिप आहे. म्हणजे तुम्हाला एकदा एक अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्ही ह्याच्यावर जॉईन होऊ शकता. तर ही झाली दुसरी लेअर. त्याच्यामध्ये आपण काय करतो, थोडंसं आणखीन ॲडव्हान्स गोष्टी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तिसरा जो भाग आहे जो आपल्याला आहे तो म्हणजे पेड कोर्स आहे. याच्यामध्ये आपले दोन कोर्सेस आहेत. या बॅचला आपण ह्या दोघांना एकत्र करून कॉम्बो कोर्स असं त्या कोर्सचं नाव ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये मनी मशीन कोर्स आणि ऑप्शन Trading कोर्स आहे. या कोर्सची फी 7,500 रुपये आहे. याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला माहिती असेल की रेकॉर्डेड व्हिडिओ पण असतात आणि लाईव्ह सेशन पण असतात. रेकॉर्डेड व्हिडिओ जे असतात त्याला लाईफ टाईम ॲक्सेस आहे, तुम्ही कधी ते बघू शकता. लाईव्ह सेशन जे असतात ते संध्याकाळी आपण 7 ते 8 किंवा 8 ते 9 असं घेतो आणि ते तुमच्या म्हणजे सगळ्यांना विचारून जास्तीत जास्त लोकांचं जे टायमिंग असेल त्यानुसार 7 ते 8 किंवा 8 ते 9 या दोनपैकी एक टायमिंग रात्रीचं आपण घेऊन लाईव्ह सेशन्स घेतो आणि हा 3 महिने चालणारा कोर्स आहे. याचे सुद्धा जे आपण लाईव्ह सेशन घेतो त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा उपलब्ध असतं. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचं आहे, प्रीमियम ग्रुप असा मेसेज तयार करून तुम्हाला व्हॉट्सअपला ह्या नंबरवर किंवा ह्या नंबरवर पाठवून द्यायचा आहे. तुम्हाला जर पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही पेड कोर्स असा मेसेज तयार करून या नंबरवर किंवा ह्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. लक्षात ठेवा, हे दोन्ही नंबर फक्त व्हॉट्सअप मेसेज ॲक्सेप्ट करतात, याच्यावर कॉल केला तर काहीही उपयोग होणार नाही, कॉल रिसीव्ह होत नाहीत. तर हे झालं आपल्याला ही एक महत्त्वाची सूचना मला तुम्हाला सांगायची होती. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं ॲनालिसिस करायला सुरुवात करूया. तर इथे मी तुम्हाला काही स्टॉक काढलेले आहेत आणि त्याच्यासाठी आधी आपण काय करूया, टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेममध्ये सेट करूया आणि मी तुमच्यासाठी जे स्टॉक काढले ते एकत्र करायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला स्टॉक जो मी काल सुद्धा दिला होता, तुम्हाला आठवत असेल काल मी जे ॲनालिसिस केलं होतं त्याच्यामध्ये तुम्हाला LICचा स्टॉक दिलेला होता आणि सांगितलं होतं की LIC मध्ये आता ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झाली. ही लेवल आहे ब्रेकआउटची, जर ह्याच्या वर गेला तर आता तो आणखीन जोरात वर जाऊ शकतो. लक्षात ठेवा, LICनं काय केलं, LIC सारख्या मोठ्या स्टॉकमध्ये काय होतं, जे पूर्वी रिलायन्समध्ये झालं, अर्थात पूर्वी म्हणजे 5-6 वर्षापूर्वी रिलायन्समध्ये जे झालं होतं त्याच्या आधी रिलायन्स बघितलं तर जवळजवळ 7 ते 8 वर्ष रिलायन्समध्ये ब्रेकआउटच येत नव्हता आणि रिलायन्स एका ठराविक रेंजमध्ये होता. मुद्दाम रिलायन्सचा चार्ट पूर्वीचा जाऊन बघा, एक 5-6 वर्षापूर्वीचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, तर एका रेंजमध्येच अडकलेला होता आणि लोकांनी कंटाळून कंटाळून आपले असणारे शेअर म्हणजे त्यांना काही रिटर्नच येत नव्हता, असलेले Shares विकून टाकले. आणि जेव्हा बऱ्यापैकी रिटेल कडचे म्हणजे आपल्यासारख्या लोकांकडचे शेअर संपले त्यानंतर रिलायन्सनं खूप मोठी तेजी केली.
LIC तर कसं आहे, जसं रिलायन्स हा भारतातली एक सगळ्यात मोठी प्रायव्हेट कंपनी आहे, तसं LIC ही भारतातली सगळ्यात मोठी सरकारी कंपनी आहे आणि भारतातला सगळ्यात मोठा गुंतवणूकदार सुद्धा LIC आहे. कारण LIC काय करतं, शेअर मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतं. LIC कडे अनेक कंपन्यांचे हजारो लाखो कोट्यावधी क्वांटिटीचे Shares आहेत. तर त्याच्यामुळे LIC ही प्रचंड मोठी कंपनी आहे ज्याचा तुम्ही आणि मी विचार सुद्धा करू शकत नाही. तर LIC मध्ये काय झालं, तुम्हाला तारीख आठवत नसेल तर IPO आला होता 17 मे ला तो हे झालं, लिस्ट झाला 17 मे 2022 ला तो लिस्ट झाला आणि त्यावेळेला 920 रुपयाच्या आसपास, 918 रुपयाच्या आसपास हाय बनवलेला होता. तुम्ही मागे जाऊन इतिहासात बघू शकता. आणि तिथपासून तो स्टॉक लिस्ट झाल्यानंतर कोसळायला सुरुवात झाली. कितीपर्यंत कोसळला? अगदी 530 रुपये. आता इथे दाखवतो ही लेवल 530 ची नाही आहे, पण तुम्हाला एक आयडिया यावी म्हणून दाखवतोय. 900 रुपयापासून, 920 रुपयापासून 530 रुपयापर्यंत, म्हणजे 900 रुपयाचा स्टॉक 400 रुपये कोसळला, म्हणजे जवळजवळ 50% कोसळला आणि जवळजवळ 1.5 वर्ष लागली त्याला आता आणि रिकवर व्हायला. लक्षात आलं? ह्या दरम्यान काय झालं, हा एवढा कोसळल्यामुळे आपल्यासारखे जे सामान्य गुंतवणूकदार होते, ज्यांनी LIC खूप मोठा आहे, खूप चांगला आहे असं म्हणून जे घेतले होते, त्या सगळ्यांनी ते शेअर मधल्या 1.5 वर्षात विकून टाकलेत आणि आता सर्वसामान्यांकडे शेअर राहिलेले नाहीत. अशा वेळेला काय होणार आहे, अशा वेळेला मार्केटमध्ये आता तेजी येणार आहे आणि LICचा स्टॉक आता हा हाय सुद्धा ब्रेक करेल, 918 ब्रेक करेल, 1000च्या पुढे जाईल, 1500 2000 येत्या वर्ष दीड वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये आपल्याला कदाचित ह्या लेवल सुद्धा आलेल्या बघायला मिळू शकतील. तर ह्याचं महत्त्वाचं कारण काय आहे की आपल्याला एक सायकोलॉजी लक्षात येत नाही. सामान्य गुंतवणूकदार काय करतात, एक 2 महिने, 3 महिने, 6 महिन्यापर्यंत एखाद्या गोष्टीची वाट बघू शकतात. पण मार्केटमध्ये जर तुम्हाला रिटर्न पाहिजे असतील, आता मागच्या 1.5 वर्षाचा रिटर्न कदाचित पुढच्या 1.5 वर्षामध्ये LIC देऊ शकेल, एवढी LICची कॅपॅसिटी आहे. पण आता घेणं शक्य होईल का? तो ज्याच्या त्याच्या डिस्क्रिशनचा विषय आहे, ज्याच्या त्याच्या म्हणजे अभ्यासाचा विषय आहे. पण आता आपल्याला काय लक्षात येतंय, एक खूप मोठी ब्रेकआउट आलंय. 918 हा जो हाय बनलेला आहे लाईफ टाईम, तो सुद्धा येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण ब्रेक करू शकतो आणि ह्या शेअरची आणखीन मोठी वाटचाल सुद्धा बघायला मिळू शकते. मी सांगितलं होतं तुम्हाला, जेव्हा 725च्या आसपास आला, इथे 50% लेवल होती, मी ॲव्हरेज करत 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 725 पर्यंत त्याची किंमत आणून ठेवली होती. 725 नंतर सुद्धा मी पुन्हा खरेदी केली आणि हा स्टॉक माझ्याकडे, कारण कुठलाही स्टॉक जर मला गुंतवणूक करायची आहे त्याच्यामध्ये किती दिवस होल्ड करायचा, तर त्याची प्रॉडक्ट आपण किती दिवस ठेवतो, किती दिवसासाठी घेतो. LICची पॉलिसी आपण 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्षासाठी घेतो.
स्टॉक सुद्धा तुम्हाला तितके वर्ष होल्ड करायची कॅपॅसिटी पाहिजे. तुम्हाला पटापट पाहिजे असेल मग तुम्ही काय करू शकता, फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड मधले प्रॉडक्ट घेऊ शकता. त्याच्यामध्ये सीझनल तुम्हाला वर खाली 5%, 10%, 20% तुम्हाला त्याच्यामध्ये मुवमेंट मिळतात आणि नंतर तो पुन्हा खाली पण येतो. तर त्यानुसार समजा टाटा मोटर्सचा शेअर घ्यायचा आहे तर तुम्हाला 7-8 वर्ष टिकलं पाहिजे, 10 वर्ष टिकलं पाहिजे. गाडी आपण किती वर्ष वापरतो तितके वर्ष तो शेअर आपल्याला जर होल्ड करता आला, चांगल्या लेवलला जर खरेदी केला असेल तर आपल्याला खूप चांगला फायदा त्याच्यामध्ये होऊ शकतो. अर्थात थोडंसं विषयांतर केलं पण तुम्हाला त्यातनं नक्कीच महत्त्वाची माहिती सांगण्याचा प्रयत्न होता. तर हे झालं LIC विषयी. त्यानंतर आपण दुसरा जो स्टॉक आहे तो बघणार आहोत जिंदाल स्टीलचा. जिंदाल स्टीलमध्ये आता आपल्याला काय होतंय तर Jindal steel and power limited ह्या स्टॉकमध्ये हा एक हाय बनलेला आहे. 768 रुपयाच्या आसपास हाय बनला होता. त्याच्या आधी खूप मोठी तेजी झाली, त्यानंतर नॉर्मली एक प्रॉफिट बुकिंग येतं तसं आलं, पुन्हा वर जायचा प्रयत्न झाला. साधारणपणे ह्या आसपास आपल्याला म्हणजे 754 रुपयाच्या आसपास आपल्याला हाय बनला, पुन्हा एक सेलिंग झालं आणि आता आपण वर चाललो. इथे तुमच्या लक्षात येईल एक डब्ल्यू पॅटर्न बनतोय आणि डब्ल्यू पॅटर्नचा आता ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. साधारणपणे 754 ते 768 हा रेझिस्टन्स झोन आहे. जर ह्या स्टॉकनं इथून वर आपल्याला ब्रेकआउट दिला, हा रेझिस्टन्स ब्रेक केला तर काय होऊ शकतं, तुम्ही इथे बघा 720 रुपयापासून 768 रुपयापर्यंत साधारण 48 रुपयाची आपल्याला याच्यामध्ये व्हॅल्यू दिसतेय, डिफरन्स दिसतोय, तर तितकंच वर आपल्याला टार्गेट ठेवायला हरकत नाही. तर 1:1 टार्गेट जर आपल्याला पाहिजे असेल तर साधारण 48 रुपये 50 रुपयाचं टार्गेट आपण वर ठेवू शकतो. तर हा झाला आणि अर्थात ते काही एका दिवसात एका आठवड्यात येईल असं नाही, सावकाश सावकाश येणार. पण आता जर तो ब्रेकआउट आला तर आपल्याला डब्ल्यू पॅटर्न परत लाईफ नवीन जो आपल्याला रिसेंट हाय होता तर तो ब्रेक होताना आपल्याला इथे बघायला मिळू शकतो. तर हा झाला जिंदाल स्टील. तिसरा स्टॉक आहे जो सुद्धा मी दिलेला होता काल. काल आपण ब्रेकआउटसाठी दिलेला आणि मी ब्रेकआउटच्या स्टॉकमध्ये नेहमी सांगतो दोन प्रकारचे ट्रेड आपल्याला मिळू शकतात. एक काय होईल, खरोखरच ब्रेकआउट येईल. दुसरं काय होईल, ब्रेकआउट फेल होईल. दोन्ही केसमध्ये आपल्याला चांगला ट्रेड मिळू शकतो. तुम्ही बघा आज पहिल्या 5 मिनिटाची, 10 मिनिटाची किंवा 15 मिनिटाची कॅन्डल बघितली तरी तुमच्या लक्षात येईल की ही लेवल आपण ब्रेकच केली नाही. म्हणजे ही जी वरची लेवल होती किंवा कालचा जो हाय होता त्याच्या थोडासा वर, ह्या लेवल आपण ब्रेकच केल्या नाहीत आणि आपण जिथे ओपन झालं तिथनंच सेलिंग स्टार्ट झालं. म्हणजे आपल्याला कळलं ब्रेकआउट फेलचा ट्रेड आहे. आणि आता काय झालंय आपल्याला, तुम्ही जर बघितलं तर कालचा हाय आपल्याला इथे होता, कालचा लो इथे होता, आजचा आपल्याला हाय इथे आहे, आजचा लो इथे आहे. म्हणजे काय झालंय, इनसाइड कॅन्डल बनली आहे. जर 880 रुपयाच्या खाली ग्लेनमार्कचा स्टॉक टिकत असेल तर आपल्याला 860 रुपये आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला अगदी 835 रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येताना सुद्धा बघायला मिळू शकतो. तर अगदी एवढं मोठं टार्गेट लगेच जरी आपण ठेवलं नाही तरी 860 रुपयाचं टार्गेट आपण ठेवू शकतो. 20 रुपयाचं टार्गेट आपल्याला ग्लेनमार्कमध्ये खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतं. ब्रेकआउट आला नाही पण ब्रेकआउट फेल्युअरचा ट्रेड आपल्याला कदाचित बघायला मिळेल. कदाचित काय होईल, आपल्याला ही इनसाइड कॅन्डल बनली, आणखीन एक ग्रीन कलरची इनसाइड कॅन्डल बनेल छोटी अशी, तर आपल्याला उद्या काही त्याच्यामध्ये मुवमेंटच किंवा ब्रेकआउटच मिळणार नाही आणि मग कदाचित तो ब्रेकआउट देईल, असं सुद्धा होऊ शकतं. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे जोपर्यंत हा लो ब्रेक होत नाहीये तोपर्यंत आपल्याला याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. हा लो ब्रेक झाला की आपल्याला बघायचं आहे की 860 पर्यंत तो कशा पद्धतीने येतो. तर हे झालं ग्लेनमार्क फार्मा या फार्मास्युटिकल स्टॉक विषयी. दुसरा आपल्याला फार्मास्युटिकल स्टॉक आहे, सेम परिस्थिती आहे आपल्याला. तर इथे आपल्याला स्टॉकचं नाव आहे अरबिंदो फार्मा. अरबिंदो फार्मामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की हा हाय बनलाय, हा लो बनलाय, परवाचा हा कालचा आजचा बनलाय. इथे बघा कालचा आणि आजचा असं दिसतंय. इनसाइड कॅन्डल बनलेली आहे आज. जर इथून खाली जात असू आपण तर खाली जात असताना आपल्याला साधारणपणे 1075च्या आसपास, 1060च्या आसपास असे आपल्याला खालच्या बाजूची टार्गेट बघायला मिळू शकतात. तर हे झाले चार स्टॉक आणि त्या स्टॉकमध्ये कशा पद्धतीने अनालिसिस केलं. हे चार स्टॉक मी काही तुम्हाला Trading कॉल म्हणून देत नाहीये. कशा पद्धतीनं विश्लेषण करायचं असतं, तुम्ही तुमच्या लिस्टमधनं अशा प्रकारे आपल्याला स्टॉक दिसत असतील ते आयडेंटिफाय करू शकता आणि त्याच्यावर सुद्धा विश्लेषण करायला शिकू शकता. तर हे झालं आजच्या दिवसभराचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ आपण बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.